बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर शहर उत्तर या अंतर्गत आयोजित उपोषण अभियान कार्यक्रम फातिमा लॉन्स जिन्सी इथे उत्साहामध्ये पार पडला. सदर कार्यक्रमामध्ये बालपणीची काळजी सदर कार्यक्रमात बालपणाची काळजी आणि शिक्षक पोषण भी पढाई भी, लठ्ठपणा आणि निरोगी जीवनशैली, आहारात साखर आणि तेलाचं प्रमाण कमी करण्यासाठी जंक फूड, गरोदर आणि स्तनदा मातांची आहाराची काळजी आणि आहार याविषयी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी वेगवेगळ्या प्रकारे सादरीकरण केले. त्यासाठी निरोगी जीवनशैली आणि जंक फूड पाककृती दाखवण्यात आल्या होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाल विकास प्रकल्प अधिकारी गणेश पुंगळे, कार्यक्रमाचे नियोजक मुख्य सेविका उषा वानखेडे, जिल्हा महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रम अंतर्गत पल्लवी बिदरकर आणि अश्विनी ताठे व डॉक्टर अकबर शेख यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी परिश्रमपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला.